जे भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. हो शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या देखील बऱ्याच बातम्या आलेल्या आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, कृषी क्षेत्रात सात हजार कोटींची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांबद्दल अक्षावरही नसल्याची विरोधकांची टीका, शेतकऱ्यांना मदत केलेली नाही का असं देखील सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी कोणत्या जिल्ह्यात मिळणार, त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगितली आहेत. त्यासाठी तुमचा जिल्हा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महत्त्वाचे अपडेट आहे, कर्मचाऱ्यांची पगारवाढ शक्य, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का नाही असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. आता यामुळेच कर्जमाफी लवकर होण्याची चिन्हे राज्यात पाहायला मिळत असून आता तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांची आहे. आता सध्या स्थितीला कर्मचाऱ्यांची पगारवाढ वाढते तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही असं सुधीर मुनगंटीवार यांनी जे आहे ते सांगितलेलं आहे. त्यांनी कर्जमाफीविषयी सांगितले. मोठी बातमी येत आहे, नदीजोड प्रकल्पांमुळे दुष्काळमुक्त होईल महाराष्ट्र, राधाकृष्ण विखे पाटील. सद्यस्थितीला नदीजोड प्रकल्पामुळे महाराष्ट्र जे आहे ते दुष्काळमुक्त होणार असल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. आश्वासनांचा पाऊस, घोषणांचाही दुष्काळ, शेतकरी लाडकी बहिणीला ठेंगा, पंचेचाळीस हजार कोटींच्या तुटीचा अर्थसंकल्प अखेर झाला सादर. यामध्ये शेतकऱ्यांना मात्र जास्त दिलासा मिळालाच नाही. सोयाबीन खरेदीचे सव्वा चार कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा, अखेर सोयाबीन उत्पादकांना चांगला दिलासा. हरभऱ्याचे भाव पाडण्यासाठी सरकारची खेळी असल्याचा दावा, पिवळ्या वाटाण्याची पुन्हा मुक्त आयात, बाजारभाव होणार परिणाम. सद्यस्थितीला शेतीला दिवसा वीज, अखेर शेतकऱ्यांना चांगला दिलासा, शेतीला आता दिवसा वीज मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ही एक खुशखबर. महत्त्वाचे अपडेट आहे, कर्जमाफीच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांना व्याजाचा भुर्दंड, लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी मित्रांनो, अहिल्यादेवीनगरमध्ये कांदा लागवडीचा उच्चांक पंचावन्न हजार हेक्टरमध्ये क्षेत्रात वाढ झाली असल्याची माहिती. आठ दिवसात अधिकाऱ्यांची मस्ती उतरवतो, दान घोटाळा प्रकरणी अजित पवारांचा इशारा, कुणालाही सोडणार नाही असं देखील अजित पवार म्हटलेले आहेत. शेतकरी कर शेतकरी कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो नक्कीच सांगा. तसेच लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, दोन्ही हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येत आहेत.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता, धाडस दाखवा असा सवाल आता उपस्थित केलेला आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी धाडस दाखवा असं महायुतीचेच नेते म्हटलेले आहेत, म्हणजे ज्यांची सत्ता आहे त्याच असं म्हटलेले आहेत. म्हणजेच आता कर्जमाफी लवकरच होईल अशी देखील शक्यता ही आता दाट पाहायला मिळू शकते, कारण की आता महायुतीतीलच नेते आता याचा दावा करू लागलेले आहेत. आता त्यांनी सांगितलेल्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफी ही करावीच लागेल असं ते म्हटलेले आहेत. यामुळे खुशखबर नक्कीच मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेल्या शेतकरी बांधवांसाठी सुवर्ण संधी. होय, दोन हजार चोवीस मधील सर्वात यशस्वी सोयाबीन इनोवेज एकशे आठ पांढऱ्या फुलावाली सोयाबीन मिळवण्याची संधी आहे. होय, सोयाबीन, मका, कापूस, तूर मोफत डेमो बियाणे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. होय, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर लिंकवरती क्लिक करावा, तो फॉर्म तुम्ही नक्की भरावा. डेमो बियाण्यांचा लाभ एक वेळेस मिळवा. महत्त्वाची अपडेट, कांदा वीस टक्के निर्यात शुल्क रद्दबाबत डॉक्टर आहेरकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कांदा वीस टक्के टक्के निर्यात शुल्क लवकरात लवकर रद्द करावे अशी मागणी आहे. कांद्याच्या दरात सध्यास्थितीला जास्त सुधारणा नाहीये. दोन हजार शंभर रुपयांपर्यंतचा बाजारभाव. महत्त्वाची अपडेट आहे. आता गाय गोठ्यांसाठी अर्ज केला का? सव्वा दोन लाखांपर्यंत अनुदान मिळणार. पशुपालन व्यवसायाच्या भरभराटीसाठी शासनाची ही योजना पाहायला मिळत आहे. नक्की लाभ घ्या. हजारो शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये, शिवसंग्रामचा रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. शेतकरी आले आर्थिक संकटामध्ये. सद्यस्थितीला शेतकऱ्यांनी आगामी काही दिवसात अनुदान मिळाले नाही तर रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा जे आहे ते दिलेला आहे. लवकरात लवकर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सरसकट वाटप करावे अशी मागणी आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. थकीत पीक विमा मिळण्याचा अखेर मार्ग मोकळा झालेला असून थकीत विमा वितरणाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून लाभ मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ही मदत आता साठ कोटींहून अधिकची असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील बातमी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला की सर्व कर्जमाफी पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पाहायला मिळेल. तसेच आता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. थकीत विमा वितरणाचा मार्ग मोकळा झालेला असून आता बीड जिल्हा असेल, लातूर असेल या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील शंभर कोटींहून अधिकची रक्कम जमा केली जाणार आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा, बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुरू करणार असल्याची माहिती अर्थसंकल्पामध्ये अजित पवार यांनी हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा नक्कीच मिळेल. पिवळा वाटाणा पुन्हा हरभऱ्याच्या मुळावर, मुक्त आयातीला मुदतवाढ, उडदाला वर्षभराची मुदत. हरभरा उत्पादकांच्या अडचणी आणणाऱ्या पिवळ्या वाटाण्याला मुक्त आयातीला जी आहे ती वाढ देखील पाहायला मिळत असल्याची माहिती.
दोन हजार शंभर रुपये देणार की नाही, हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. रोहित पवार यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आता आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देण्याचा निर्णय कधी हा प्रश्न. पीएम किसानचे दोन हजार रुपये आले, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येण्याची शक्यता. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार नसून आता तीन हजार रुपये हा शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर त्यानंतर नमो किसान शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. मात्र आता लवकरच तीन हजार रुपयांचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यात हा जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणीची संख्या कमी करून राज्य सरकार देणार दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता, हा एक मोठा प्रश्न आहे. सत्ता स्थापनेची आता जे आहे ती हळद ओली असतानाच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये निकष व अटींमध्ये न बसणाऱ्या महिला लाभार्थींचे नाव वगळण्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व बातम्या पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, आता थेट रक्कम होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये गावांची नावे देखील आलेली आहेत, बरेच जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. त्यापूर्वी गावांची नावे पाहूयात. इकडे बघू शकता, यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचे नाव असू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिला क्रमांकाचे गाव आहे हेडावे, तसेच सुंदरपट्टी, राडवण, राजुरे, पळसाडे या ठिकाणी देखील एक कोटीहून अधिकचा निधी पाहायला मिळत आहे. सारबेटे तसेच पुढचे गावांची नावे पाहायला गेलं तर तळवाडी, गालवाडी, गुलवाडी या गावांचा देखील समावेश आहे. अंबासन, ढेकुसीस, बरवस, लोणी पंचम, समनगाव या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौवेचाळीस कोटी अडतीस लाख रुपयांची मदत आहे. जिल्हे देखील जाहीर झाली. महत्त्वाची अशी अपडेट आहे, कर्जमुक्ती देणार नाही ही भूमिका योग्य नाही, मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवारांचा सरकारला सल्ला. ते म्हटलेले आहेत की आता कर्जमुक्ती देणार नाहीये ही भूमिका सरकारची योग्य वाटत नाही, असं थेट महायुती सरकारमधीलच भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी ही मागणी केलेली आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी केलेली आहे. आता पुढे काय निर्णय होतो बातमी देऊ. महत्त्वाची अपडेट आहे, भाव घसरले आणि उन्हाळी सोयाबीनचे क्षेत्र घटले. तालुकाने उन्हाळी सोयाबीन पेरणी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वाशिम या ठिकाणी वीस हजार हेक्टर, रिसोड पस्तीस हजार हेक्टर, मालेगाव सतरा हजार हेक्टर, मंगरुळपीर दोन हेक्टरपर्यंत पाहायला मिळत आहे सोयाबीनची अशा प्रकारची पेरणी. कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता, डेअरिंग करा. कर्जमुक्तीसाठी फक्त वीस हजार कोटींचा खर्च येणार, मुनगंटीवारांनी सांगितलेलं आहे. जास्त खर्च येणार नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी आता लवकरच होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. कारण की आता कर्जमुक्तीसाठी फक्त वीस हजार कोटींचा खर्च येणार आहे, जास्त खर्च नाहीये. आधी सांगण्यात येत होतं की कर्जमाफीसाठी तीस हजार कोटी, तेहतीस हजार कोटी असा खर्च येईल, मात्र कर्जमाफी करण्यासाठी आता फक्त वीस हजार कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याची माहिती मिळत आहे. अशी माहिती महायुती सरकारमधील मुनगंटीवार यांनी दिलेली असून आता कर्जमाफीबाबत लवकरच एक चांगला दिलासा देणारा निर्णय शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळू शकतो. महायुती सरकारमध्येच आक्रमक पवित्रा आहे.
मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात थकले पाचशे बावन्न कोटींची बिले. सध्या स्थितीला पाचशे बावन्न कोटी शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस बिले पाचशे बावन्न कोटींचे थकलेले आहेत, देण्याची लवकरात लवकर मागणी. महत्त्वाचे अपडेट, पीएम किसान योजनेतील वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार. ज्यांना दोन हजार रुपये मिळत नाहीयेत त्यांना पण आता दोन हजार रुपये मिळणार. मागील हप्ता जमा करण्याचीही केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही आहे. आता मागचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. आता एक महत्त्वाचे अपडेट, कर्जमाफीच्या प्रतीक्षेतील शेतकऱ्यांना व्याजाचा भुर्दंड. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याज योजनेचा लाभ मिळणे कठीण होत आहे. तसेच सहा टक्के व्याजदराने कर्ज वसुलीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर एकशे तीस कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की स्पष्ट करा. कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट. शेतजमीन मोजणी प्रक्रिया होणार आणखीन सुलभ. सी सी ए केंद्रातून आता सादर करता येणार अर्ज. मोजणीचे दर वाढले, अद्ययावत सातबारा सहाधारकांची संमती पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर शेतजमीन मोजणी प्रक्रिया ही आता आधीच्या पेक्षा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये सुलभ होणार आहे, सोपी होणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार? कर्जमाफीबाबत आता नेते आक्रमक होत चाललेले आहेत, त्यामुळे कर्जमाफी लवकरच मिळण्याची चिन्हे आहेत. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे, जेणेकरून पुढे जर काही झालं तर आपण याबाबतचे अपडेट नक्कीच देणार आहोत. तसेच आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून या चॅनलवरती पीक विमा नुकसान भरपाई पीएम किसान योजना सर्व बातम्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.